नमस्कार, मी अनिता आणि Anita Chavan recipe तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण मुगाचे चीज पकोडे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. रेसिपी एकदम सोपी आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. हे पौष्टिक पकोडे आपण मुलांना डब्यामध्ये किंवा आपण सर्वांनी घरी स्नॅक्स म्हणून सुद्धा एखाद्या सॉसबरोबर चटणीसोबत खाऊ शकतो. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मूग पकोडे बनवण्यासाठी इथे मी रोजच्या वापरातील एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. डाळ चांगली निवडून घ्या. आता ही डाळ आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. चांगली दोन पाण्याने ही डाळ आपण धुवून घेणार आहोत. आता याच्यातील पाणी काढून आपण याच्यामध्ये दोन वाट्या पाणी घालणार आहोत आणि एक तासासाठी हे भिजत ठेवणार आहोत, म्हणजे डाळ आपली छान भिजली जाईल. आता डाळ आपली चांगली भिजलेली आहे. याच्यातील पाणी आपण सर्व नितळून काढूया. तुम्ही डाळ एखाद्या चाळणीमध्ये किंवा सुती कपड्यावरती घालून याच्यातील सर्व पाणी काढून घेऊ शकता. लसूण घेतला आहे, अद्रक, मिरची पकोड्यांसाठी आपल्याला मसाला बनवण्यासाठी इथे एक चमचा जिरे पण घेतलेले आहेत. जिरे असे हलकेसे गरम करून घेणार आहोत. एक वाटी चीज घेतलेला आहे. चीजचे असे छोटे छोटे तुकडे बनवून घेतलेले आहेत आणि एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे सर्व वाटण आपण करून घेणार आहोत. बारीक असं वाटण करून घ्यायचं. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरच्या कमी अधिक जास्त वापरू शकता. मुलं जर तिखट खात नसतील तर थोडं मिरचीचं प्रमाण कमी करा. आता छानपैकी असं याचं वाटण तयार करून झालेलं आहे. हे आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. आता याच मिक्सरच्या भांड्यात आपण भिजलेली मुगाची डाळ वाटणार आहोत. डाळ चांगली अशी बारीक वाटून घ्यायची. यामध्ये वाटण घालूया एक चमचा आणि चवीपुरतं मीठसुद्धा घालायचं. यामध्ये तांदळाचे पीठ घालूया आणि छानपैकी असा याचा गोळा बनवून घेऊया. जेवढं याच्यामध्ये पीठ बसेल तेवढं तुम्ही घाला. सर्व असे गोळे बनवून घेऊया. आता हाताला तेल किंवा तूप लावून या गोळ्याची आपण अशी पारी बनवून घेणार आहोत. छोटी हातावरच पारी बनवायची, लाटण्याने नाही लाटायची. यामध्ये चीज घालणार आहोत आणि पारी अशी ही पूर्णपणे बंद करून घेणार आहोत. याचे तोंड व्यवस्थित बंद करायचं, म्हणजे याच्यातून तळताना चीज बाहेर येणार नाही. इथे पाहू शकता, दुसरी एक मी पारी याच्यामध्ये चीज भरून दाखवते.
अशा पद्धतीने सर्व पकोडे आपण तयार करून घेऊया. गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि तेलसुद्धा आपलं चांगलं तापलेलं आहे. याच्यामध्ये हे पकोडे आपण सोनेरी कलर येईपर्यंत तळून घेणार आहोत. छान क्रिस्पी असे हे पकोडे तयार होतात, पौष्टिक आहेत आणि घरच्या साहित्यामध्ये बनतात. छानपैकी असा पकोड्यांना कलर आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. पारीचं तोंड नीट नाही बंद केलं तर असं तळताना चीज बाहेर येतं याच्यामधून. तुम्ही पाहू शकता इथे किती छान पकोडे तयार झालेले आहेत. एकदम क्रिस्पी आहेत हे पकोडे. सॉसबरोबर किंवा एखाद्या चटणीसोबत आपण हे खाऊ शकतो. बनवून तयार आहेत आपले पकोडे. कशी वाटली रेसिपी? आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.